नमस्कार, हवामान अंदाजे यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये मेघगर्जनेसह तुफान स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागणार आहे. मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील काही भागात होणार आहे. मात्र सध्या स्थितीला आता वाऱ्यांचा प्रभाव देखील वाढलेला आहे. जरी वाऱ्यांचा प्रभाव असला तरी हे वारे काही भागात तुफान स्वरूपाचा पाऊस आता घेऊन येणार आहेत. नेमका कोणत्या जिल्ह्यात जास्त पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस राहील ते देखील आपण पाहणार आहोत. तुमच्या जिल्ह्यामध्ये पेरणी करण्यासारखा पाऊस झालेला आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवत चला. तसेच आता काल बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट देखील आलेले होते की आमच्या जिल्ह्याची देखील माहिती द्या. तर आता आपण काल ज्यांनी कमेंट करून त्यांचे जिल्हे सांगितले होते त्यांच्या भागाचा अंदाज सर्वात आधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याचा अंदाज पाहण्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बरेच जण व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामानाची महत्त्वाची बातमी पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर महत्त्वपूर्ण असा अंदाज तुम्हाला रोजची रोज पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. दोन मिनिटं वेळ काढून फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुमच्या भागाचा सविस्तर अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता मोठा बदल तर पाहायला मिळत आहे. तसेच इकडे तुम्हाला उत्तर भाग काय दिसत असेल त्या ठिकाणी आता मुसळधार पाऊस वाढणार आहे. आता आपण जिल्हे तर पाहतच आहोत, आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. यामध्ये इकडे बघा आता सध्या स्थितीला चांगला जोरदार स्वरूपाचा पाऊस कोणत्या भागात होणार आहे, तर यामध्ये इकडे राजपूरचा काय भाग आहे, रत्नागिरी साईट आहे, कोडोली आहे, कराड आहे. या भागामध्ये काय होणार आहे, तुफान स्वरूपाचा पाऊस, मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मात्र थोडासा विजांचा जो आधीचा प्रभाव होता त्यापेक्षा आता कमी प्रभाव राहणार आहे. आता मागच्या वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला कालच कमेंटमध्ये सांगितलं की आमच्या भागामध्ये जो पाऊस झालेला आहे त्यामध्ये विजांचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळालेला होता. तशा प्रकारची स्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळाली. मात्र आज कसा पाऊस राहणार आहे, या भागात पाऊस चांगला बरसेल, मात्र जो विजांचा प्रभाव आहे तो कमी राहणार आहे. कुठपर्यंत, तर इकडे रायबाग असेल, जामकवाडी, विजयपुरा, इंदापूर, जत, कराडचे भाग असेल या भागापर्यंत पाऊस राहील. मात्र विजांचा धोका जास्त नाहीये, थोडाफार राहू शकतो, त्यामुळे सतर्क राहणे तर गरजेचे आहे. मात्र इकडे इंदापूरचा भाग पुढच्या दोन ते तीन तासात पाऊस वाढणार आहे, सतर्क राहायचं. इंदापूर, कलबुर्णीचा भाग असेल या ठिकाणी मध्यम ते मुसळधार तुफान पावसाची शक्यता आहे. पावसासोबत नवीन संकट विजांचं आहे ते म्हणजे पंढरपूर, सोलापूरच्या भागात सध्या जरी पावसाळी वातावरण दिसत नसलं तरी पुढच्या काही तासानंतर पावसाचा जे आहे ते आपल्याला जोर अधिक पाहायला मिळणार आहे. तीव्र स्वरूपाचा पाऊस राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो, त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचेच आहे. तसेच इकडे करमाळा, इंदापूर, दौंड, बारामती, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, बिदरचा भाग असेल या भागामध्ये, देगलूरच्या भागात देखील विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह पाऊस राहील या भागात देखील सतर्क राहा, कारण विजांचा धोका अधिक आहे. पाऊस हा तुफान स्वरूपाचा या भागात देखील बरसणार आहे. यामध्ये उदगीर तालुका येत आहे, लातूर जिल्हा आहे, पेठ आहे, बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड या भागात देखील चांगला पाऊस राहणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. या भागातून देखील काल कमेंट आलेले होत्या धाराशिव या ठिकाणी देखील आता चांगल्या प्रकारचा पाऊस पडणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे व तालुके आपण सविस्तर बघूयात. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन बघत चला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. प्रत्येकानं आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची आपण बातमी पाहूयात. तर यामध्ये जर विचार केला तर इकडे जो आपल्या लातूरचा भाग आहे याही ठिकाणी चांगल्या प्रकारचा पाऊस पाहायला मिळणार आहे. करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, वडूज, पुणेचा भाग असेल, खेडचा भाग असेल, अहिल्यादेवी नगरच्या भागात देखील चांगला पाऊस राहणार आहे. अहिल्यादेवी नगरच्या देखील बऱ्यापैकी भागामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे अकलूज, फलटणचे भाग आहेत या ठिकाणी देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. बारामती, फलटण, लोणाड, वाई, प्रतापगड, गोरेगावचा भाग असेल, लवासा, सासवड, पुणेचा भाग असेल, राहूचे भाग असेल या ठिकाणी थोडासा पाऊस कमी राहू शकतो. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा राहील, जास्त भागामध्ये नाहीये, मात्र थोड्याफार भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अशा प्रकारचा अंदाज या भागामध्ये पाहायला मिळत आहे. मात्र पावसाचा अधिक जोर इकडे गोरेगाव, खोपोली, खेडचे भाग असेल, शिरूरचा भाग असेल, राळेगाव, कडाचा भाग असेल, श्रीगोंदाचा भाग, कर्जतचा भाग आहे, करमाळाचा उर्वरित राहिलेला भाग या ठिकाणी एक चांगला पाऊस बरसणार आहे. जामखेड, चौसाळ्याच्या भागामध्ये, बार्शीच्या भागामध्ये, परंडा, धाराशिवच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढच्या काही तासात पाहायला मिळणार आहे. या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. तुरळक ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे हे लक्षात घ्या, कारण काही भागात जर आता पाऊस झाला नाही तर पुढच्या दोन तासात होईल, पुढच्या दोन तासात झाला नाही तर रात्री उशिरापर्यंत केव्हाही जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागू शकते. हा अंदाज देखील लक्षात घ्यायचा आहे. अशा प्रकारची स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे परळी, गंगाखेड, कंधारचा भाग असेल, अहमदपूर, मुखेडचा भाग असेल, देगलूरचे भाग असेल, उदगीर भाग असेल या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज या भागात देखील आहे. तसेच एकंदरीत विचार केला तिकडे पेठ उमरी, धर्माबादचा भाग असेल, तसेच नांदेड असेल, भोकर असेल, पूर्णा असेल, परभणी, बसमत, पाथरी, माजलगावचे काय भाग आहेत याही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे सेलूचे काय भाग आहेत, सेलू, परतूर, जिंतूर, पाथरी, माजलगाव, गेवराई, दा इकडे बीडचा भाग असेल, पाथर्डी असेल, वाघुरा असेल, पैठणचा भाग असेल, अंबडचा भाग असेल, मेघगर्जनेसह पाऊस राहणार आहे. हा जो अंबड पैठणचा भाग दिसत आहे, परतूरचा काय भाग दिसत आहे या भागात तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जालना भागात पाऊस काही ठिकाणी सुरू झालेला आहे, अजून पावसात जोर वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, परतूरचे भाग असतील या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला मॉडेलनुसार दिसत आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. विजांच्या कडकडाटासह त्या दोन तासात तुफान पावसाची हजेरी लागणार आहे. यामध्ये जर विचार केला तर अंबड तालुका आहे, कोचकडचा भाग असेल, पाचोडचा भाग असेल, ईश्वरनगरचा जो भाग आहे या ठिकाणी एक चांगला पाऊस राहील. वरी गोदरीचा भाग असेल या भागात देखील एक चांगला जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. डाकेफळ, पैठण, दहेगाव नेरचा भाग असेल, भगतपूरचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस राहील. बिडकीनचा भाग असेल, लिंबाणे, जळगाव, पिंपरीचा भाग असेल, गंगापूर या साईडला देखील चांगला पाऊस राहणार आहे. बिडकीनच्या आसपास देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. या भागात देखील सतर्क राहायचं आहे. श्रीरामपूर, वैजापूरचे भाग असेल, तसेच इकडे कोपरगाव, येवलाचा भाग असेल, याही ठिकाणी पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सतर्क राहा. आता येत्या दोन तासात तुफान पाऊस वादळी वाऱ्यासह कोणत्या ठिकाणी जोरदार हजेरी लागणार आहे त्याबाबतचा अंदाज आता बघणार आहोत. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर यामध्ये आता इकडे बघू शकता धुळे, साक्री, नवापूर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, अहवा, वलसाड, वाऱ्याचा भाग असेल, नंदुरबारचा भाग असेल, सेंधवा, धुळेचा भाग असेल, जळगावचे काही भाग असेल, मेघगर्जनेसह तुफान पावसाची शक्यता आहे. बुऱ्हाणपूर, अकोट, खामगाव, अकोलाचा भाग, कारंजा, चिखली, लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेडचे भाग जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे निर्मलचे भाग असेल, आदिलाबाद, पांढरकवाडा, चंद्रपूर, ताडोबाचा भाग असेल, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, उमरेड, कारंजा, आर्वी, कोडोली, नागपूरचा भाग असेल, या ठिकाणी तुरळक भागात पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. अकोट, अकोला, अचलपूर, वरुडचे भाग असेल, गोटेचा भाग असेल, नेर दरवाचा भाग असेल, डिग्रस, रोईचा भाग, पुसदचा भाग, काप, वाशिमचा भाग आहे, रिसोडचा, हिंगोलीचा उर्वरित राहिलेला भाग, बसमतच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या भागातील देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे आहे. मात्र पावसाचा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा जोर हा राज्यातील काही भागात पुढच्या काही तासानंतर तीव्र होणार आहे. मात्र हा पावसाचा जोर नेमक्या कोणत्या भागाकडे सरकेल आता त्याबाबतचा अंदाज आपण सविस्तर बघणार आहोत. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला आता कोणत्या भागात दोन ते तीन तासात मुसळधार पाऊस जास्त प्रमाणात प्रभाव टाकेल त्या तालुक्यांसहित जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता सध्या स्थितीला विचार केला तर मुसळधार ते अतिशय भयंकर स्वरूपाचा पाऊस आपल्याला राज्यात पाहायला मिळणार आहे. यामध्ये मालेगाव या ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. साक्रीचा भाग, नवापूर, नंदुरबार, शिरपूर, दानगावचा भाग असेल, या भागात देखील तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. या भागातील सर्व शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं सतर्क राहायचं आहे. जळगावच्या भागामध्ये शेवगावचा भाग असेल, तसेच इकडे वाशिमचा भाग असेल, पावसाचे ढग सरकणार आहेत. तर कारंजाच्या भागात, अमरावतीच्या भागात, आर्वीच्या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता आहे तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसेच आर्वीच्या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी आपल्याला मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पाचोराच्या भागात मुसळधार पावसाला आता सुरुवात झालेली आहे, सतर्क राहायचं आहे. जामनेरच्या भागामध्ये, मलकापूर, जळगावच्या भागामध्ये, सावदा, येवलचा भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या भागातील सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे, कारण की पावसाचा धोका अधिक या भागात पाहायला मिळणार आहे, हे देखील लक्षात घ्या. विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते, हा देखील अंदाज घ्या. धुळे साक्रीला पाऊस सुरू झालेला आहे, सतर्क राहावे. नाशिकच्या भागामध्ये इगतपुरी, वाडाचा भाग, जुन्नरचा भाग असेल, खेड पुणेचा भाग असेल, गोरेगाव साताऱ्याच्या भागात पाऊस सुरू झालेला आहे, याही ठिकाणी सतर्क राहायचा आहे. विजांच्या कडकडाटासह अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी आता दाखल झालेला आहे. तसेच इकडे जव्हारचा भाग असेल, वाडाच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. कन्नडच्या भागात पावसाला सुरुवात होत आहे, सतर्क राहा. दर्यापूर, अमरावती, अचलपूर पाऊस झोडपून काढणार आहे. नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारचा पाऊस या भागात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं सतर्क राहावं. मेघगर्जनेसह तुफान ते मुसळधार पाऊस हजेरी लावणार आहे, हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.